ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ईनाम सावर्डे येथे भाजपाचा जनता दरबार, नागरिकांच्या प्रश्नांचा तोडगा. ईनाम सावर्डे, तालुका चंदगड येथील भारतीय जनता पार्टी कार्यालयात दैनंदिन जनता दरबाराचे आयोजन करण्यात येत आहे. या उपक्रमातून चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांना आपल्या समस्या मांडण्यासाठी थेट व्यासपीठ उपलब्ध झालं आहे. दररोज विविध गावातील शेतकरी, महिला, तरुण, सामाजिक कार्यकर्ते या दरबारात सहभागी होत असून पाणी, रस्ता, वीज, आरोग्य, शिक्षण आदी विषयांवरील अडचणी थेट मांडल्या जात आहेत. जनता दरबारात आलेल्या ग्रामस्थांच्या तक्रारी संयमपूर्वक ऐकून घेऊन संबंधित विभागाशी तात्काळ समन्वय साधून उपाययोजना करण्यात येत आहेत. नागरिकांच्या अडचणी प्रत्यक्ष ऐकून प्रशासनाच्या माध्यमातून त्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न सुरू असून या उपक्रमामुळे जनतेत समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. जनतेशी थेट संवाद आणि तात्काळ प्रतिसाद या भारतीय हा भारतीय जनता पक्षाचा जनकल्याणाचा उद्देश या दरबारातून अधोरेखित होत आहे. नागरिकांनी मांडलेल्या मागण्यांवर कार्यवाही सुरू असून ग्रामीण भागातील अनेक प्रश्नांना न्याय मिळेल असा विश्वास भाजप कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.